वैजापूर तालुक्यातील विरगाव पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये दैनिक विदर्भ सत्यजित न्यूजचे पत्रकार रामकृष्ण भवर यांना जीवे मारण्याची धमकी. प्रसारमाध्यमातील पत्रकारांवर होत असलेले वेळोवेळी हल्ले, धमक्या, काही वेळा तर अशा नराधमांमुळे बऱ्याच पत्रकारांना आपला जीव गमवावा लागला आहे. यावर पोलीस प्रशासनाने ताबडतोब कारवाई करावी अन्यथा आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. पत्रकारांना अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जात असतील तर सर्वसामान्य जनतेला कोण न्याय देणार, कोण संरक्षण देणार असा खडा सवाल पत्रकारांनी केलेला आहे. पोलीस प्रशासनाने कायदा आणि सुव्यवस्थेचे रक्षण करण्यासाठी आणि ज्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ मानले गेले आहे अशा पत्रकारांच्या जीविताचे संरक्षण करण्याचं काम पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी करावे. आणि अशा प्रकारच्या धमक्या देणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करावी. समाजातील सत्य परिस्थिती निस्वार्थी भावनेने समाजापुढे आणणारा पत्रकारच असतो. अशा पत्रकारांना भ्याड हल्ले, धमक्या, जीवे मारण्याची धमकी अशी कृत्य करणाऱ्या व्यक्तींवर पोलीस प्रशासनांनी आपला वचक बसवावा आणि यापुढे धमक्या देणाऱ्या अशा लोकांना पत्रकारांवर हल्ले करताना हजार वेळा विचार करावा अशी कारवाई पोलीस प्रशासनांनी करावी. कारवाई होत नसेल तर पोलीस प्रशासनाच्या कार्यावर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहील. पत्रकार रामकृष्ण भवर यांना तातडीने धमकी देणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करून न्याय द्यावा असे आवाहन ACLS times आणि RPS star न्यूजच्या माध्यमातून ही करण्यात आले आहे.
ही कारवाई न झाल्यास ACLS International Press Reporter Association राष्ट्रीय अध्यक्ष संपादक प्रल्हाद चव्हाण यांनी वरिष्ठांशी पत्रव्यवहार करण्याचा इशारा दिला आहे.
तुम्हाला म्हणलं का?
हे माझं बी तुटेल.
मग हे तुटलं म्हणून माझं काठी.
मग का तुम्हाला मला काढ आणलं का मी? ते बी चेक कर मोबाईल मध्ये.
तुम्हाला जाऊ द्या भाऊ, तू काय
जा तुम्ही,
हा, तू व्हिडिओ काढ आणि फक्त बाहेर ये तू.
जा बरं.
तू फक्त बाहेर ये, पत्रकार आहे ना, तू फक्त बाहेर ये. हा, पोलीस स्टेशन मध्ये असं म्हणलं, माझा काही विषय नाही. हे दादा खरं आहे का खोटं आहे?
कोणी काय नाही म्हणत, जा.
कोणीच नाही काय म्हणत
हा,
आमच्या आमच्या चालू इकडं.
आमचा.
तुम्ही तुमची भाऊबंदकी तुम्ही काय घालायची, मला काही घेणं देणं नाही त्याच्याशी.
तुमचं नाव घेतलं का? तुमचं नाव घेतलं का आम्ही? का माझी काटे घेऊन येऊन राहील म्हणून?
अहो सर, मी चाललं हे म्हणे काढे घेऊन आले
हो, नाव नाही काय.
नाही नाही, आम्ही तुमचं नाव घेतलं का?
हे.
काय इश्यू घेतला का तुमचा?
तो पत्रकार चालू आहे फोटो काढायचा काम. तो काय, तो पत्रकार तो काय काढून राहिला ना, पाणी येऊन तुम्ही इकडं.
काही बी आपलं आणायचं
यो काय, यो यो पा ना.
जातो जा.
हो बाई,
तुमचा इश्यूच नव्हता ना आमच्याकडे.
तू फक्त फोटो काढ आणि तू फक्त बाहेर ये आता तू.
तुम्ही तिकडे राहू राहिले, आम्हाला काय पाहिजे पंचायत करता तुम्ही?
आम्ही काय म्हणलो का तुम्हाला अजून बी?
आम्ही तुमचं नावच नाही घेतलं ना मग.
तो फोटो काय काढून राहिला तो?
ते त्याचे ते काढून राहिले का मनीचे?
कमानीची काढून राहिला का तो? तू फक्त बाहेर ये आता तू.
काही बी आपलं आणायचं.